नमस्कार मित्रांनो, Filmy Trend Marathi चॅनलवर आपलं स्वागत आहे.
मित्रांनो, गेल्या अनेक दिवसांपासून एकापाठोपाठ नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत, ज्यामध्ये झी मराठीवर देखील अनेक नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आल्या. अशातच आता एका नवीन मालिकेचा प्रोमो सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. लवकरच तुला जपणार आहे ही नवीन मालिका प्रदर्शित होणार आहे. या मालिकेच्या प्रोमोमध्ये एका आईची तिच्या मुलीला वाचवण्यासाठीची धडपड बघायला मिळत आहे. त्यासोबतच प्रोमोमध्ये मालिकेची रिलीज डेट आणि वेळ ही देखील जाहीर करण्यात आली आहे. दरम्यान तुला जपणार आहे या मालिकेचा नवा प्रोमो सध्या सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरला आहे. या मालिकेच्या प्रोमोमधील व्हीएफएक्सचं प्रेक्षकांनी कौतुक केलं आहे. झी मराठीवरील ही मालिका सतरा फेब्रुवारी पासून रात्री साडेदहा वाजता सुरू होणार आहे. त्यामुळे या ठिकाणी दाखविण्यात येणारी पहिली मालिका निरोप घेणार की काय असा प्रश्न सध्या प्रेक्षकांना पडला आहे. झी मराठीवर सध्या साडेदहा वाजता तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका दाखविण्यात येत आहे. काही दिवसांपूर्वीच झी मराठीवर लक्ष्मी निवास ही मालिका सुरू झाली आहे. अशातच आता आणखी एक तुला जपणार आहे ही हॉरर मालिका सुरू होणार आहे. हॉरर मालिकांसाठी पहिल्यापासूनच टाइम स्लॉट राखून ठेवण्यात आला आहे. यामुळे ही मालिका याच वेळी प्रदर्शित होणार आहे. सतरा फेब्रुवारी पासून रात्री साडेदहा वाजता ही मालिका प्रेक्षकांना पाहता येणार आहे. या मालिकेचा प्रोमो पाहून चाहते देखील प्रचंड उत्सुक झाले आहेत.
मित्रांनो, मनोरंजन विश्वातील ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.